मित्रांनो नमस्कार. शिरोही आणि सोजत सतरा शेळ्या आणि एक बोर बोकड विक्रीसाठी आहे. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला हा बोर बोकड पहा, बाकी सर्व पुढे पाहूया. सर्व शेळ्या याच्याकडूनच गाभण आहेत. हा बोकड आहे चार दातावर, वजन साठ किलो, किंमत पाचशे रुपये किलो प्रमाणे. पाचशे रुपये किलो प्रमाणे द्यायचा आहे. चार दात झालेले आहेत, वजन साठ किलो. हा बोर बोकड. आणि यानंतर या पहा सोजतच्या या नऊ शेळ्या, प्युअर सोजत, नऊ नग आहेत, दोन दात चार दात गाभण आहेत, दोन ते चार महिने. बोर बोकडाकडून गाभण आहेत, दोन ते चार महिने. किंमत तीनशे रुपये किलो प्रमाणे द्यायचे आहेत, तीनशे रुपये किलो प्रमाणे सोजत नऊ शेळ्या. आणि यानंतर या पहा शिरोही शेळ्या. शिरोही आठ नग आहेत, दोन दात चार दात गाभण आहेत, दोन ते चार महिने. सुरुवातीच्या बोर बोकडाकडून यांचा दर तीनशे रुपये किलो प्रमाणे. शिरोही आठ शेळ्या, सोजत नऊ शेळ्या, अशा या सतरा शेळ्या तीनशे रुपये किलो प्रमाणे द्यायच्या आहेत. बोर बोकड पाचशे रुपये किलो प्रमाणे द्यायचा आहे. बोर बोकड चार दातावर आहे, वजन साठ किलो. गाव कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर सत्त्याण्णव अठ्ठावन्न नव्वद. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.